मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो निमसोड शितोळे नगर मैदानामध्ये आणि या मैदानात फायनलचा गुलालाचा मानकरी ठरलाय म्हणजे सर्वांचा लाडका भुंगा डॉन आणि सोबत पाहला उर्मिला माणिक शेठ गायकवाड यांचा राजा. मिलिंद शेठ, नमस्कार.
नमस्कार.
काय आनंद आहे आजचा? एक प्रकारे ज्या ज्या वेळेस तीन तीन फेऱ्याच्या मैदानाला येत आहे केव्हाच नाराज नाही करत भुंगा.
प्रेम आहे सर्व जनतेचा, <clears throat> आशीर्वाद आहे त्याच्यावरती आणि त्याच्यावरती जे प्रेम करणारा चाहता वर्ग आहे त्यांच्यासाठी प्रत्येक मैदानामध्ये त्यांना खुश करण्यासाठी भुंगा प्रत्येक मैदानात फायनलला राहतो.
हा. बर. हा. भुंगाकडे पाहिल्यावर वाटतं का की मागच्या जन्मी 100% काही ना काहीतरी एक चांगलं पुण्य केलं 100%?
काय नाही, बाबांचा आशीर्वाद आहे, बाबांचे पुण्य आहे का बाबा गेल्यानंतर तो आमच्या दावणीला लागला आहे, त्याच्यामुळे काहीच नाही, बाबांचा आशीर्वाद घेऊन तो आमच्या पाठीमागे बाबांचं नाव आणि आमचं पूर्ण सगळ्या ग्रुपचं नाव करायला तो मैदा गाजवतो.
हा. बर. आज एक टॉपचं नियोजन करण्यात आलेलं आहे, कारण मला वाटतं यापूर्वी पण ही जोडी ज्या ज्या वेळेस पाहिले त्यावेळेस फायनलचा गुलाल घेतला आणि प्रथम क्रमांक सुद्धा केला, त्याविषयी काय सांगाल?
द्वितीय क्रमांक केला होता.
हा, द्वितीय, हा.
चांगली पळते गाडी आणि ताईंचं आणि दादांचं नेहमी मॅसेज वगैरे कॉल वगैरे असतात, त्याच्यामुळे नियोजन आयोजन करून नियोजन बघून मैदानामध्ये पळण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि आज तसाच योग जुळून आला आणि राजा आणि भुंगा पळाली गाडी.
बर. सेमीला एक चांगली लढत होती, कारण शेवटच्या क्षणापर्यंत काय माहित नव्हतं काय होईल काय नाही, काय म्हणजे त्याविषयी काय सांगाल, सेमी कशी झाली?
काय नाही, तो पब्लिकचा आहे, त्याला आतून टाकला होता, आम्हाला माहीत होतं तो आतून गाडी 100% ओढून लावणार आणि पुढच्या रानाचा तो तर विषयच नाही त्याचा.
बर.
आणि शेवटी त्यांनी जाऊन त्याचं जादू दाखवलीच, पुढे जाऊन त्यांनी त्याचा तोंड लावलंच आणि त्यांनी निकाल घेतलाच.
समाधान वाटतं का दादा? कारण एक प्रकारे बिनजोडच्या क्षेत्रामध्ये भरपूर गुलाल त्यानं प्राप्त केले, आता तीन फेऱ्यात पण तेवढंच यश संपन्न करतोय, बैलगाडी मालक म्हणून समाधान वाटतं का?
समाधान तर वाटेलच ना, प्रत्येक गाडा मालकाला आपला नंदी आहे, आपण सेवा करतो, आपण त्याच्यावरती प्रेम करतो आणि असंख्य चाहता वर्ग त्याच्यावरती प्रेम करतो, त्याच्यामुळे तो आल्यानंतर मैदानात फायनलसाठी पात्र होतो, गुलालासाठी पात्र होतो, त्याच्यामुळे तो आल्यानंतर थोडा आनंद होतोच.
हा. बरं, आता जे नानांनी ड्रायव्हिंग केलं त्याविषयी काय सांगाल? सेमी फायनलला एक म्हणतात ना ते अनुभव गरजेचा आहे या क्षेत्रामध्ये आणि ते खरं तर दिसलं म्हणावं लागेल.
अनुभव पण आहे आणि नानांना यश पण आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आणि जिथे सेमी 1 मध्ये नाव पुकारलं तिथे समजलो का सेमी आम्ही पास करणार, कारण की 1 नंबर तास, 10 नंबर तास, 9 नंबर तास माझे आवडते तास आहेत, कडाचे, त्याच्यामुळे निश्चिंत होतं. आणि बऱ्याच जणांचं चाललं होतं का भुंगाला पब्लिकला, पण एकमेकांमध्ये चर्चा करून भुंगाला आतून टाकलं आणि शक्य करून दाखवलं का दोन्ही साईडनी तो पळू शकतो.
बर. बर.
एक वेगळे चाहते निर्माण झाले. सकाळपासून किती जण येऊन गेले की बाबा भुंगा आलाय मैदानामध्ये, बरेचसे जण येऊन फोटो वगैरे काढून गेले असतील, काय सांगाल?
हो, भरपूर. त्याचा चाहता वर्ग चांगला आहे, त्याच्यावरती प्रेम करताना वर्ग चांगला आहे, त्याच्यामुळे काय नाही.
आणि विशेष म्हणजे जाईल त्या भागामध्ये तेवढीच संख्येनं फॅन्स निर्माण केले त्यांनी.
चांगलं, त्याने त्याच्या पळाच्या जोरावरती सगळं निर्माण केलंय त्यांनी आणि त्याच्या चाहता वर्ग त्याला भेटायला येतो, ते चांगलं वाटतं, आनंद वाटतो.
100%. आनंद वाटतो. बर, गटाला थोडीशी दुखापत झाली असं का आलेलं? म्हणजे आता व्यवस्थित आहे काय, कसं काय आता?
गटाला नाही, सेमीलाच झाली.
सेमी, बर.
सेमी पळून आल्यानंतर पुढं बाईकमध्ये धडकला, टेम्पोला हे करून पायामध्ये मागच्या चाकांमध्ये पाय अटकले होते, पण हाय स्प्रे वगैरे मारलाय सगळं.
हा. हम्म, हम्म. आता कसं आहे म्हणजे लंगडतो वगैरे नाही असं काय नाही?
आता ओके, काय प्रॉब्लेम नाही. नाही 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 नाही, लंगडत वगैरे नाही.
हा हा.
प्रेम आहे सगळ्यांचं.
फायनलला पळेल का?
फायनलला 100% पळेल.
100% पळणार. कारण एक प्रकारे जोपर्यंत बैलगाडी मालकाचा विश्वास नसतो तोपर्यंत बैलगाडी मालक म्हणजे एवढा फिक्सली सांगत नाही कधी की बाबा पळणार का नाही.
पळणार, पळणार, तो पळण्याच्या याच्यामध्येच आहे, त्याच्यामुळे कुठेच तो नाराज करणार नाही आपल्याला.
100% पळणार. हा.
100% त्याच ताकदीने त्याच स्पीडने पळणार तो.
तुम्ही वारंवार बाबांचं नाव घेत असता मुलाखतीमध्ये. दादा, भुंगाचं स्थान काय आयुष्यामध्ये तुमच्या?
भुंगाचं स्थान म्हणजे मी नेहमी सांगत असतो, आई वडिलांचं प्रेम, आई वडिलांनी दिलेला जन्म, त्याच्यानंतर जे दिले ते भुंगाने दिले. आणि आज संपूर्ण आमच्या सगळे मित्रांची सगळ्यांची साथ आहे. आज बघा एरंदारचे आमचा ग्रुप आहे, आमच्या SB group आहे, समीर मगर वगैरे, परत आमचा भंगारपाडा ग्रुप आहे, परत SYP group आहे, आमचा RGR group आहे, आमची जेवढी मंडळी आहे, सावकार ग्रुप वगैरे, आमची जेवढी मंडळी आहेत, नायरा ग्रुप वगैरे, सगळी मंडळी आज या भुंगामुळे सगळी एकत्र आलेली आहेत. आमचे जेवढे ग्रुप होते, मध्यंतरी थोडा काळ वेगळा होता, बैलगाडी क्षेत्रामध्ये थोडे नंदी आमचे डाऊन होते, पण भुंगा आल्यानंतर सर्व एकत्र भावाभाऊ सगळे आम्ही एकत्र आलो, मित्र मित्र सगळे दुरावलेले ते एकत्र आले. हे सगळं स्थान भुंगाने आम्हाला एकत्र मिळवून दिले.
ताईंविषयी काय सांगाल? कारण एक प्रकारे म्हणजे बराचसा छंद आहे त्यांना बैलगाडी क्षेत्राचा आणि आवड आहे आणि खूप चांगला पळतोय आता राजा.
राजा पण पळतोय, परत अर्जुन पण पळतोय. त्यांनी जे नंदी घेतले ते नामांकित नंदी होते आणि आज ताईंच्या नावावरती दोन्ही नंदी टॉपचे नंबर 10 मध्ये पळतात आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही. आणि ताई एकदम दिलदार व्यक्तिमत्व आहे, त्याच्यामुळे काहीच अडचण नाही. मन साफ आहे, नीती साफ आहे, त्याच्यामुळे त्यांच्या दावणीला जे त्यांच्या नावावरती नंदी पळतात, प्रत्येक मैदानामध्ये ताई गुलालामध्येच असतात, मी जेपर्यंत बघतोय तोपर्यंत. आणि सुंदर असं राजा पण त्या दिवशी अर्जुन राजाने पण एक नंबर केला, गाडी पळाली. आणि ताईंचं या क्षेत्रामध्ये एक वेगळं स्थान आहे. आमची बहिणी आहेत आणि सगळे हे भाऊ आहेत, त्यांना माहिती आहे का रक्षण करण्यासाठी हे सगळे भाऊ तिच्या पाठीमागे, ताईंच्या मागे आहेत, त्याच्यामुळे एकदम निश्चिंत म्हणून ते मैदानात येतात.
आता आपण पाहिलं कुठेतरी बैलगाडा संघटना थांबले, त्याविषयी काय म्हणणं आहे?
संघटना थांबली, संघटनामध्ये जे कार्य करतात ते संघटना पाहिजे ना, जोपर्यंत पाठीचा कणा एक संघटना आहे, कारण की माणसाच्या शरीरामधला पाठीचा कणाच खराब असला तो माणूस आयुष्य काय जगेल.
किती महत्वाची आहे संघटना? हम्म.
तशी या बैलगाडी मुंबई असू दे, आज मुंबईमध्ये बघा तुम्ही किती वाद व्हायचे, पण संदीपभाई माळी यांच्या नेतृत्वाखाली आमची संपूर्ण टीम कार्य करते. इकडे आबांच्या नेतृत्वाखाली, पैलवानांच्या नेतृत्वाखाली इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक टीम काम करते. ही सर्वसामान्यांना न्याय मिळवून देते, मुंबई असू दे किंवा पश्चिम महाराष्ट्र असू दे. संघटना असली तरच शक्य आहेत, नाहीतर मग नेहमी मैदानामध्ये वाद होतील, नेहमी मैदानामध्ये निकालावरती बऱ्याचशा गोष्टी घडतील. पूर्वी बघायचं रीतसर मैदानात तर विसरूनच जायचं.
रीतसर मैदान होणार नाही ते.
कॅमेऱ्याची पद्धत कुठली कुठं जाईल, चिठ्ठी कोण काढेल, काय कोण, आज संघटनेचा त्याच्यावरती दबाव आहे आणि दबावाखातीर प्रत्येक गोष्टी रीतसर होते. अन्याय कोणावरती होत नाही, गरिबांना न्याय मिळतो. त्याच्यामुळे काहीच नाही, संघटना ही पाहिजे. मी तर सांगतो अजून भक्कम झाली पाहिजे.
बरं, पुन्हा एकदा तुम्हाला तोच प्रश्न विचारतो, प्रेक्षकांच्या मनातील जोडी, हृदयातील जोडी केव्हा पळणार आहे? मथुर आणि आम्हाला भुंगा केव्हा एकत्र दिसतील?
नानांना तर मी मागेच सांगितलंय, नाना तुम्ही ठरवा कधी पळायचं आहे आणि लवकरात लवकर ते पळवण्याचा आपण प्रयत्न करू. योग जुळून येईल असतो आणि प्रेक्षकांना आनंद होईल ही गाडी. आणि
पुन्हा एकदा ती जोडी समोरासमोर अनुभवायचा एक वेगळाच आनंद प्रेक्षकांना मिळेल.
बघा जसं बकासूर आणि मथुर पळाला, त्याच्यानंतर मथुर आणि सर्जा पळाला, म्हणजे प्रेक्षकांचा हे मनोरंजनाचा खेळ आहे. आणि मालक म्हणून आपण काय वैचारिक वाद असेल किंवा काय असेल ते बाजूला ठेवून प्रेक्षकांसाठी ते एकत्र आले पाहिजे. तर आपण प्रयत्न करतो ते आणण्यासाठी. म्हणून नानांना पहिलाच सांगितलं का तुम्ही ठरवा कधी काय करायचं आणि पळवा बिंदास मथुर आणि भुंगा, आम्हाला बघण्यासाठी आनंद होईल.
लवकरच दिसतील म्हणजे.
100%.
धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि असंच तुमच्या चेहऱ्यावरती गुलाल आणि हास्य हे कायम आम्हाला दिसो हीच आशा करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.